नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, ग्रेप मास्टर या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत. मित्रांनो, नवीन बागाचं इन्स्टॉलेशन करण्यापूर्वी बागाचं रिपिंग आणि बागामध्ये चर काढणे हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आपण संजय सरोदे, बाळासाहेब सरोदे, मुक्काम पोस्ट तळेगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांच्याकडे आलोय.
नमस्कार.
तर कशा पद्धतीने तुम्ही हा प्रयोग करताय रिपिंग आणि ड्रेनेजचा, तो जरा दाखवा.
आता सर्वात आधी आपण ड्रेनेजबद्दल बोलू. तर इथे या जागेत विहीर होती इथे, तर आपल्याला माहिती पावसाळ्यात विहीर बुजवल्यानंतर विहिरीतलं पाणी वरती येतं, उकळतं वावर.
हं, बरोबर.
तर त्यासाठी ड्रेनेज करण्यासाठी आपण पूर्ण वावराला आधी लेवल करून एक कॉर्नरला सर्व उतार दिला आहे वावराचा. आणि त्यानंतर
किती उतार दिला तिकडे? त्या सर्व या पूर्ण प्लॉटचं पाणी तुम्ही या विहिरीच्या जागेत आणलं?
नाही, विहिरीतलं पाणी त्या कोपऱ्यात काढले, कारण ऑलरेडी वावराला त्या साईडला उतार होता.
अच्छा, हां,
ओके, तर आपलं आणि तिथून पुढे पाण्याला जाण्यासाठी मार्ग पण होता, म्हणून आपण पूर्ण वावराचा उतार त्या साईडला दिला.
हो हो.
आणि जे विहिरीतलं पाणी ते जमिनीतूनच तिकडे जाण्यासाठी आपण अशा पद्धतीने चर काढलेला आहे.
कसं केलं ते ॲक्च्युअल?
तर
ॲक्च्युअल आपण चर करताना परफोरेटेड पाईप्स वगैरेचा वापर करतो, परंतु यांनी अतिशय सिंपल, स्वस्तात मस्त अशी मेथड अवलंबलेली आहे, ती बघूया आपण.
आपण पाच फूट उंचीची खोलीची चारी खोदली आधी, सर्वात आधी. आणि त्या चारीत नंतर आपण दोन मोठे दगड दोन्ही साईडला ठेवून त्याच्यावर एक आडवा दगड ठेवला आहे.
असं जवळून काढू.
या अशा प्रकारे दोन दोन्ही बाजूने दोन दगड ठेवून त्याच्यावर आपण एक आडवा दगड ठेवून आणि अशी पूर्ण एक पोकळी तयार केलेली आहे, जो की एक पाईप सारखं तयार होतं. आणि ज्याच्याने काय होईल की जमिनीतलं जे साईडचं जे पाणी आहे ते पण या दगडांतून याच्यात उतरेल आणि जे इथून जे पाणी निघेल ते डायरेक्ट इथून तर त्या कोपऱ्यात आपल्याला जा, जा, जाईल.
आणि हा प्लॅस्टिकचा काय उपयोग होईल?
आणि ह्या प्लास्टिकचा उपयोग याच्यासाठी की भविष्यात समजा काही दिवसांनंतर दगडांमध्ये जी पोकळी आहे त्या पोकळीमध्ये वरची माती त्याच्यात जाऊन आणि ते ब्लॉक होऊ शकतं. तर ते ब्लॉक होऊ नये म्हणून आपण फक्त त्यासाठी पेपर यूज केलेला आहे. आपण सुरुवातीला खाली दोन दगड ठेवले, त्याच्यावर एक आडवा दगड ठेवून ती मांडणी केली. जर आपल्याकडे जास्त जागा असेल तर आपण इथे दो एक दोन आणि इथे तिसरा दगड ठेवून त्याच्यावर पूर्ण आपण दोन लाईन अशा तयार करू शकतो. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर बारीकले दगड टाकून त्याच्यावर पेपर टाकला आणि मग पेपरवर आपण माती लोटली डायरेक्ट.
तुम्ही आधी आधीच्या प्लॉटला पण असं केलं तर त्यात काय फरक पडला तुम्हाला?
म्हणजे आगल्या दिवशी किती पण पाऊस हो, दुसऱ्या दिवशी तिथली जमीन पूर्णपणे कोरडी झाली राहते आणि तिथलं पाणी पूर्ण ड्रेन होऊन आणि म्हणजे पाणीचा पूर्ण निचरा होऊन जातो. यासाठी हा फायदा होतो. आणि दुसरं म्हणजे आपण जे साईडला आपण ट्रॅक्टर रस्त्यात आपण वळताना ट्रॅक्टर फसतो, तर त्यासाठी पण आम्ही एक ड्रेनेज सिस्टीम बनवली आहे.
साईडला आपण जो रस्ता असतो रस्त्यातली संपूर्ण माती वरती काढून घेतली आणि ती माती जी पण आहे ती आपल्याला जमिनीत तिथेच कामात आली आहे वावराला एकसारखं लेवल देण्यासाठी. आणि त्या मातीच्या जागी आपण खाली सेम जी तिकडे जसं चर काढला त्याची चारी खोदून त्याच्यात खाली दगडं टाकले आणि दगडांच्या वरती पूर्ण मुरुम भरून दिलेला आहे. जे पेपर टाकून त्याच्यावर पूर्ण मुरुम भरून दिलेला आहे, जेणेकरून जे साईडचं जे पण पाणी राहील ते पाणी तिथून दगडातून पास होऊन आणि एक कोपऱ्यात निघतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जमिनीच्या साईडला चारी ठेवतो, तर चारीमुळे आपली जागा वाया जाते, तर ती जागा वाया जाणार नाही.
अतिशय चांगला प्रयोग केलाय तुम्ही बाळासाहेब पाटील. किती किती खर्च आला हा दोन एकरसाठी किती खर्च आला साधारण?
जर तुमचे दगड जर जागेवर असतील तर खर्च कमी येतो, कारण एक चारी खोदून त्यात दगड टाकायचे फक्त. पण आपण हा एकराच्या आसपास, बट आपण दगड सर्व बाहेरून आणले होते आणि दगडांना जास्त खर्च आला आपल्याला, तरी एकरी पन्नास साठ हजार रुपये खर्च झाला.
एक लाख आणि परफोरेटेड पाईप आणि दगडात काय बदल वाटतो मग तुम्हाला? परफोरेटेड पाईपला तेवढा एक लाख खर्च येतो.
हा, बट दगडातून म्हणजे दगडातून जास्त पाण्याचा निचरा पूर्ण जमिनीत,
हो
दगडातून सर्व जास्त पाण्याचा निचरा जमिनीत होऊन जातो. मुरुम ऑलरेडी मुरुमातून पाणी वाहत राहतं जमिनीतलं. आपण मुरुमापर्यंत सर्व माती काढून घेतली पाच फूट खोलीपर्यंत खोदून आणि त्यात दगड लावलेले, दगडात पूर्ण जमिनीतलं जे पण आजूबाजूचं पाणी ते दगडांतून मुरून आणि त्यात निघून आणि ते ड्रेनेज पाईप थ्रू निघून जाते.
हो हो म्हणजे परफोरेटेड पाईप घेणं चांगलं की मग अशा पद्धतीचं सिस्टीम बसवणं चांगलं?
हे नॅचरल ड्रेनेज आहे, परफोरेट पाईपपेक्षा हे म्हणजे फायदेशीर वाटते आम्हाला तरी.
आणि एकच लांबट एकच चर केलाय, त्याच्यामधून जवळजवळ पूर्ण वावराचं ड्रेनेज होऊ शकतो.
हो, पूर्ण एकच आहे. हो, आपण आता पूर्ण जमिनीत जमिनीच्या उतारानुसार इथून तर तिकडे उतार होता, त्यामुळे आपण असा चर काढलेला आहे.
जमिनीच्या उतारानुसार.
हां हां
आणि दोन्ही बाजूंचे रस्ते जसे मी सांगितल्या पद्धतीने त्यातली सर्व माती काढून ती माती आपण मध्ये वापरात आणली आणि तिथे दगड काही मुरुम टाकलेला आहे, जेणेकरून त्याच्यातलं पा त्याच्यात पाणी थांबत नाही आणि ते पाणी न थांबल्यामुळे त्यातून सर्व ट्रॅक्टर अटकायचा आपला जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातो. हे ऑलरेडी आम्ही पहिल्या दोन प्लॉटला केलेलं आहे, त्याचा आम्हाला खूप सारा फायदा झालेला आहे. पहिल्या दोन्ही पण प्लॉटमध्ये हे दोन
किती किती वर्षापूर्वी केलंय ते?
दोन हजार पाच मध्ये.
हजार दोन हजार पाचमध्ये जो प्लॉट केला होता त्यात आम्हाला शंभर टक्के फायदा वाटला. त्याच्यानंतर जो दोन हजार दुस अठरा साली जो दुसरा प्लॉट केला त्याला पण आपण सेम पद्धतीने केलेला आहे आणि हा आता तिसरा प्लॉट आहे आपला.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही पाच सहा दहा वर्षापासून ही सिस्टीम करताय. व्हेरी गुड, अतिशय चांगला प्रयोग आहे बाळासाहेब पाटील. तर शेतकऱ्यांनी पण जिथं ड्रेनेज चांगलं नाही तिथं रिपिंग आणि हा ड्रेनेजचा प्रयोग अवश्य करावा. अधिक माहितीसाठी नंबर पण देतो, तळेगाव, मुक्काम पोस्ट, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
चौऱ्याण्णव दोनशे.
नंबर
चौऱ्याण्णव दोनशे पस्तीस सत्तर नऊशे अकरा, चौऱ्याण्णव दोनशे पस्तीस सत्तर नऊशे अकरा.
किती नंबर? ओके, चला, thank you.